झवेरी बाजारात सोनं दिलं, पण परत काय मिळालं? फक्त फसवणूक. 44 कोटी रुपयांचा ऐवज बुडाला, कारण तो गेला डब्यात. होय, डब्बा ट्रेडिंग नावाच्या सावकारी जाळ्यात 3 सोन्याचे व्यापारी सापडले आहेत आणि त्यांनी इतरांना पण अडकवलंय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. तुम्ही equity trading, commodity trading, currency trading इतकंच काय तर डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंग आणि क्रिप्टो ट्रेडिंग ऐकली असेलच, पण तुम्ही डब्बा ट्रेडिंग ऐकलंय का? हीच डब्बा ट्रेडिंगची घटना पुन्हा एकदा मुंबईत घडली आहे. मुंबईच्या झवेरी बाजारातील 3 व्यापारी लादूलाल, पल्लव आणि शुभम, त्यांनी एका ज्वेलर्सला सांगितलं, आमच्या योजना खास आहेत, चांगला परतावा मिळेल. त्या व्यापाऱ्याने आणि त्यांच्या नातेवाईकांनी विश्वास ठेवून टप्प्याटप्प्याने 36 किलो सोनं, 10 कोटी रोख रक्कम गुंतवली. पण मग काय मिळालं? सुरुवातीला थोडा परतावा आणि मग फसवणूक. जेव्हा पैसे मागितले तेव्हा दिले गेले बोगस चेक. एकही चेक वटला नाही. अखेरीस उघड झालं ते सगळं गेलं डब्बा ट्रेडिंगमध्ये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, डब्बा ट्रेडिंग म्हणजे नक्की काय? तर डब्बा ट्रेडिंग हा एक बेकायदेशीर गुंतवणुकीचा प्रकार आहे. शेअर बाजाराच्या बाहेर चालणारी एक प्रकारची सावकारी ट्रेडिंग समजा. यात कुठलाही ऑफिशियल रेकॉर्ड नसतो, कोणताही टॅक्स भरावा लागत नाही. पण या अवैध गुंतवणुकीमुळे शासनाचं सुद्धा नुकसान होतं, कारण शासनाला कर मिळत नाही. फक्त एका बुकवर व्यवहार चालतो, नोंद नाही आणि व्यवहाराची गॅरंटी नाही. यात भासवतात की शेअर मार्केटपेक्षा परतावा चांगला मिळेल, पण पैसे बुडाले तर तुमच्या हातात काहीच नसतं, कारण या व्यवहाराचे रेकॉर्ड कायद्याला धरून नसतात. थोडक्यात काय तर सेबी आणि इन्कम टॅक्स विभाग यावर कारवाई करू शकतो, पण जर तो व्यवहार कागदावरच असेल तर? आता आपण नजर टाकूया देशभरातील डब्बा ट्रेडिंगच्या भारतातील मोठ्या घोटाळ्यांवर. पहिला घोटाळा म्हणजे इंदोर डब्बा ट्रेडिंग. 2010 साली इंदोरमध्ये तब्बल 800 कोटींचा डब्बा ट्रेडिंग घोटाळा उघडकीस आला. यात गुंतवणूकदारांना खोट्या परताव्याचं आमिष दाखवून पैसे उकळण्यात आले. 40हून अधिक ब्रोकर अटकेत गेले होते. हे ब्रोकर शेअर बाजारात गुंतवणूक होत असल्याचं भासवत होते. प्रत्यक्षात कोणतीही अधिकृत ट्रेडिंग न करता बोगस सॉफ्टवेअरवर व्यवहार दाखवला जात होता. यात अनेकांनी आपली शेती, घरे, दागदागिने गहाण ठेवून गुंतवणूक केली. काहींनी तर आयुष्यभराची पुंजी गमावली. आत्महत्येच्या घटना देखील घडल्या. पोलिसांनी छापे टाकून व्यवहार उघड केले आणि आरोपींना अटक केली. ही आर्थिक फसवणूक मध्य प्रदेशातील सर्वात मोठ्या घोटाळ्यांपैकी एक ठरली. आजही अनेक गुंतवणूकदारांचा पैसा वसूल झालेला नाही. दुसरं प्रकरण, दिल्ली NCRमध्ये ऑपरेट करणारा डब्बा रॅकेट 2023मध्ये 500 कोटींचा अवैध व्यापार उघड झाला. इन्कम टॅक्स विभागाने छापे घालून हा खुलासा केला होता. आता महाराष्ट्रातील डब्बा ट्रेडिंगची घटना ही 2022 साली घडली. औरंगाबाद आणि नागपूरमध्ये डब्बा ट्रेडिंग रॅकेट उघडकीस आलं होतं. गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचं आमिष दाखवलं जात होतं. लोकांनी 10-15 हजारापासून लाखोंपर्यंत रक्कम गुंतवली. एजंट्सनी सांगितलं पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले जात आहेत. प्रत्यक्षात ते व्यवहार बोगस ट्रेडिंग सॉफ्टवेअरवर दाखवले जात होते. कोणतीही अधिकृत कंपनी किंवा सेबी रजिस्ट्रेशन नव्हतं. अनेकांनी PF, सोनं आणि जमिनी विकून पैसे गुंतवले होते. फसवणूक लक्षात आल्यावर तक्रारी दाखल झाल्या आणि काही एजंट्सना अटकही झाली होती. मग आता तुम्ही समजून घ्या ही फसवणूक का होते? तर आकर्षक परतावा दिला जाईल असं सांगितलं जातं. तोंडी व्यवहार केले जातात, कागदपत्र गरजेची नसतात, पैसे दुप्पट होतील असं सांगितलं जातं. आपल्या ओळखीतील लोक गुंतवतात म्हणून आपणही पैसे गुंतवतो. यात आधी थोडा फायदा दाखवला जातो आणि मग फसवणूक होते. हीच स्कीम झवेरी बाजारातही वापरली गेली होती. यात कायदेशीर कारवाई आणि शिक्षेची तरतूदही आहे. IPCचं कलम 420 नुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल होतो. IPCचं कलम 406 नुसार विश्वासघाताचा गुन्हा दाखल होतो. IPC कलम 34 नुसार एकत्रित कट केल्याचा गुन्हा दाखल होतो. आर्थिक गुन्हे शाखा, सेबी, ED यांचीही अशा व्यवहारांवर नजर असते. सोबतच बोगस चेक देणं हे क्रिमिनल ऑफेन्स आहे. बेकायदेशीर ट्रेडिंगमुळे कर चोरी प्रकरणात इन्कम टॅक्स विभाग कारवाई करू शकतो. आता तुम्ही समजून घ्या की लोकांनी यातून काय धडा घ्यावा. कोणतीही गुंतवणूक व्यवहार करताना व्यवहाराची लिखित नोंद ठेवा. सेबी, IRDAI, NBFCने अधिकृत केलेल्या संस्थांमध्येच गुंतवणूक करा. तोंडी आश्वासनं आणि लवकर फायदा अशा भूलतापांपासून दूर राहा. शक्यतो एखाद्या गुंतवणूक सल्लागाराशी सल्लामसलत करा. 44 कोटींची ही डब्बा ट्रेडिंग फसवणूक म्हणजे एक इशारा आहे. गुंतवणूक करताना विश्वास ठेवा, पण आंधळा नाही. तुमचे पैसे, तुमचं भवितव्य यांची काळजी घ्या. फसवणुकीपासून सावध राहा आणि इतरांनाही जागरूक करा. तुम्हाला डब्बा ट्रेडिंगचा हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?